हा, ही लहान आहे. वाव. आता हा डब्बा इथं आहे आणि हा जवळ आहे. आता जवळ कोणता डब्बा आहे अन्वितचा? हा, व्हेरी गुड. आणि लांब कोणता डब्बा आहे? हा, वाव, व्हेरी गुड.
तर मुलांनो, आपण आज शिकलो काय उंच आणि काय लहान, तसेच काय जवळ आणि काय लांब. आता तुम्ही जेव्हा खेळायला जाल किंवा पुस्तकात चित्र पाहाल तेव्हा स्वतःच ओळखायचा, उंच कोण, लहान कोण, जवळ काय आणि लांब काय. शाब्बास. सांगाल ना? नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. तुम्ही खूप छान शिकलात मुलांनो. चला मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओसोबत.
कोण आहे? मी. वाव. आणि लहान कोण आहे? Anvi. Wow, very good. नमस्कार. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.